In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way.
Hello Friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कारल्याची अगदी अनोखी भाजी. ही भाजी जर खाल्ली तर असं वाटणारच नाही की ही कारल्याची भाजी आहे. तर चला पटकन कशी बनवायची ती पाहूया. या ठिकाणी तीन कारली घेतलेली आहेत. ही हिरव्या रंगाची कारली छान चिरून त्याच्या आतील बी काढून छान स्वच्छ करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे ही धुवून छान घेतलेली आहेत. तर प्रथम यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे व अर्धा लिंबू रस यामध्ये पिळायचा आहे. असे केल्यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो व टेस्टही छान येते. तर अशा प्रकारे karle केल्यावर आपल्याला सगळ्या चवींचा अनुभव येतो. तर या ठिकाणी काही मसाले आपल्याला घ्यायचे आहेत. तर घरची चटणी घेतलेली आहे, जिरा पावडर, धना पावडर, हळद, chat masala, garam masala, एक मिरची चिरून आणि थोडासा गूळ चवीनुसार. त्याचबरोबर या ठिकाणी बेसनही घ्यायचे आहे. एक कांदा, लिंबाची फोड आणि एक tomato चिरलेला घ्यायचा आहे. तर आता आपण जे karle छान मीठ टाकून ठेवलेलं होतं त्याच्यातील आता पाणी सुटलेलं आहे, तर ते आता काढून घ्यायचं आहे व हे पहिल्यांदा karle छान धुवून घ्यायचं आहे पाण्यानं, म्हणजे त्याचा खारटपणा जास्तीचा व आंबटपणा निघून जाईल. जे मसाले आपण एक एक चमचा काढलेला आहे ते प्रथम हे कारल्यावर टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर त्यामध्ये तीन चार चमचे besan टाकायचं आहे. बेसनमुळे त्याची टेस्ट छान येते व कडूपणाही जाण्यास मदत होते. पूर्ण सगळ्या कारल्याला व्यवस्थित हा मसाला अप्लाय करून घ्यायचा आहे. सगळेच ingredient आपल्या घरात उपलब्ध असतात आणि जर एखादा उपलब्ध नसेल तर नाही टाकला तरीही चालू शकतो. त्याच्या बदल्यात chat masala नसेल तर आमचूर पावडर टाकायची आणि जर दोन्हीही उपलब्ध नसेल तर लिंबू हा आंबट असल्यामुळे नाही टाकला तरीही चालू शकते. थोडासा हिंग आणि लिंबू याचा स्वाद थोडासा chat masala प्रमाणेच लागतो. तर कढईमध्ये तेल टाकून कांदा, जिरे मोहरी टाकून छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतायचा आहे. जर आपल्याला पटकन कांदा शिजावा वाटत असेल तर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि त्यामुळे कांद्यालाही छान चव येते. तर अशा प्रकारे कांदाही आपला छान लालसर रंगाचा झालेला आहे. तर आता आपण पटकन चिरलेला tomato यामध्ये टाकायचा आहे. tomato टाकून घेतल्यानंतर तोही छान परतून घ्यायचा आहे. जर आपल्याला tomato आवडत नसेल तर स्किप केला तरीही चालू शकते. आता यामध्ये आपण एक आपण चिरून ठेवलेली मिरची आपल्या आवडीनुसार एक किंवा दोन टाकायचे आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीमुळे टेस्टही छान वेगळी अशी होते. चिरून घेतलेले बारीक लिंबू ही यामध्ये टाकायचे आहे. तेही छान परतून घ्यायचं आहे. आता पाणी याला छान सुटते. तर आंबट गोड अशी चव येण्यासाठी थोडासा चवीनुसार गूळ यामध्ये टाकायचा आहे. जर गूळ उपलब्ध नसेल तर साखरही टाकली तरी चालू शकते. छान अगदी सॉसी लुक याला आलेला आहे. तर आता आपलं हे बॅटर तयार झाल्यानंतर लास्टला आपण karle जे आपण मसाला लावून ठेवलेला आहे ते टाकायचं आहे व अगदी पाणी अजिबात टाकायचं नाही, त्याच्या अंगच्या पाण्यावरच हे कारलं शिजलं गेलं पाहिजे. वापरलेले सगळे ingredient हे बहुधा सगळे औषधिकच आहेत, त्यामुळे कारल्याबरोबर सगळ्याचेच औषधी गुण आपल्याला चाखायला मिळतात व त्याचे परिणामही चांगले होताना दिसते. तर अशा प्रकारे हे karle शिजलेले आहे. तर वरून थोडीशी कोथिंबीर टाकून आणखीन एक वाफ जाऊ द्यायची आहे. तर आपली ही अनोखी कारल्याची bhaji तयार झालेली आहे. तर आता ही छानपैकी सर्व करूया. ही कारल्याची bhaji ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते, अगदी चपातीबरोबरही छान लागते, पण जास्तीत जास्त भाकरीबरोबरच ही मला तर आवडते. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही वेगळी कारल्याची bhaji नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि घरी नक्की करून पहा. घरी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही bhaji खरंच खूप छान होते. ज्यांना आवडत नाही तेही आवडीने कारलं खायला चालू करतील. अशी ही साधी सोपी bhaji तयार झालेली आहे. इतरांनीही हा video शेअर करा. हा video शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, bye.